हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत समग्र शिक्षा अभियान जिल्हा परिषद परभणी अंतर्गत शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली असून या जाहिरातीची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी, नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया समग्र शिक्षा अभियान जिल्हा परिषद परभणी कंत्राटी पद्धतीने शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात. समग्र शिक्षा अभियान अंतर्गत कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय मुलींचे वसतिगृह जिल्हा परिषद परभणी अंतर्गत परभणी, जिंतूर, सेलू, पूर्णा, पाथरी, मानवत व गंगाखेड या तालुक्यात प्रत्येकी एक कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय ही शाळाबाह्य मुलींची निवासी शाळा सुरू करण्यात आलेली असून सदर शाळेसाठी एक शासन निर्णय क्रमांक दिनांक 27/5/2008, त्याच पद्धतीने 20/1/2012, 4/7/2018, 12/9/2018, 5/11/2018 अन्वये खालील विवरणानुसार संपूर्णतः तात्पुरत्या स्वरूपाची रिक्त पदे करार पद्धतीने एकत्रित पारिश्रमिकावर भरावयाची आहेत. सरळ सेवा भरतीसाठी विहित शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पूर्ण करणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 14/1/2019 पर्यंत कार्यालयीन वेळेत सुट्टीचे दिवस वगळून शिक्षणाधिकारी प्राथमिक सर्व शिक्षा अभियान कार्यालय प्रशासकीय इमारतीच्या बाजूला शिवाजीनगर परभणी या पत्त्यावर प्रत्यक्ष अथवा पोस्टाने सादर करावेत. विलंबाने केलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. पाहूया पदाचे नाव, पदसंख्या, शैक्षणिक अर्हता व अनुभव आणि मासिक पारिश्रमिक रुपये. गृहप्रमुख फक्त महिलांसाठी एकूण 7 जागा, कोणत्याही शाखेची पदवी BSW किंवा MSW plus MSIT व 2 वर्षाचा गृहप्रमुख म्हणून अनुभव असल्यास प्राधान्य. मासिक पारिश्रमिक रुपये 25,000 रुपये. अतिशय चांगल्या प्रकारचं वेतनमान आहे. लेखापाल नि सहाय्यक फक्त महिलांसाठी 7, कोणत्याही शाखेचा पदवीधर MSIT plus typing Marathi 30 word per minute and English 40 word per minute, 15,000 रुपये प्रतिमाह. चौकीदार 21 जागा आहेत. सेनादल पोलीस दलातून निवृत्त झालेले माजी सैनिक अथवा माजी पोलीस, ते उपलब्ध नसल्यास सुरक्षाविषयक प्रशिक्षण झालेल्या व्यक्ती पुरुष, मासिक वेतन आहे 9,000 रुपये. मुख्य स्वयंपाकी फक्त महिलांसाठी 7 जागा, 7वी पास व स्वयंपाकी या पदाचा अनुभव 2 वर्ष, होम सायन्समधील पदविका असल्यास प्राधान्य 10,000 रुपये प्रतिमाह. सहाय्यक स्वयंपाकी फक्त महिलांसाठी एकूण 14 जागा, 7वी पास व स्वयंपाकी या पदाचा अनुभव 1 वर्ष, मासिक वेतनमान 9,000 रुपये. चौकीदार वगळता इतर सर्व पदे महिला उमेदवारांसाठी राखीव आहेत. रिक्त पदांचा आरक्षण तक्ता आहे पहा. गृहप्रमुख अनुसूचित जाती 1, विजा अ भटक्या जमाती ब क ड अंतर्गत परिवर्तनीय आहेत 1, SEBC 1, इतर मागासवर्ग 1, खुला 3, एकूण 7. लेखापालनी सहाय्यक अनुसूचित जाती 1, विजा अ भ ज ब क ड 1, SEBC 1, इतर मागास प्रवर्ग 1, खुला 3, एकूण 7. मुख्य स्वयंपाकी अनुसूचित जाती 1, विजा अ भ ज ब क ड 1, SEBC 1, इतर मागास प्रवर्ग 1, खुला 3, एकूण 7. सहाय्यक स्वयंपाकी अनुसूचित जाती 2, अनुसूचित जमाती 1, विजा अ ब ज ब क ड 2, SEBC 2, इतर मागास प्रवर्ग 2, खुला 5, एकूण 14. चौकीदार अनुसूचित जाती 3, अनुसूचित जमाती 2, विजा अ भ ज ब क ड 2, त्याच पद्धतीनं SEBC 3, इतर मागास प्रवर्ग 4, खुला 7, एकूण 21. अशा पद्धतीने एकूण 56 जागांसाठी ही जाहिरात आहे. या जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी जाहिरातीमध्ये दिसत असेल. त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद परभणी अधिकृत वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी ही जाहिरात पाहावयाला मिळेल. वयोमर्यादा आहे पहा, दिनांक 1/1/2019 या दिनांकास 18 वर्षापेक्षा कमी नसावे आणि खुल्या प्रवर्गातील कमाल वय आहे 38 वर्ष आणि मागासवर्गीय उमेदवारासाठी 43 वर्ष. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. त्यानंतर विहित नमुन्यात अर्ज सादर करावयाचा आहे. त्याचबरोबर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांनी 400 रुपयाचा व मागासवर्गीय उमेदवारांनी 200 रुपयाचा KGBV SSA MPSP Parbhani या नावे परभणी येथे देय असलेला राष्ट्रीयीकृत बँकेचा धनाकर्ष म्हणजे DD अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. त्याच पद्धतीने अनुभव प्रमाणपत्र जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांनी प्रतिस्वाक्षरी केलेले असावे. प्रतिस्वाक्षरी नसलेले प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार नाही. सदरचा अनुभव हा व्यावसायिक पात्रता उत्तीर्ण नंतरचा अनुभव असणे आवश्यक आहे. व्यावसायिक पात्रता उत्तीर्ण पूर्वीचा अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. त्याचबरोबर अधिक माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. निवड पद्धत आहे पहा. निवड पद्धत कशी आहे पहा. सामान्य प्रशासन विभागाच्या 19/10/2007 मधील परिच्छेद 6.2 नुसार ज्या पद्धतीकरता किमान पदवी ही कमीत कमी पदवी अर्हता आहे अशा पदाकरता परीक्षेचा दर्जा राज्यातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षा दर्जा समान राहील, परंतु मराठी विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा 12वीचा राहील. लेखी परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी प्रत्येकी 50 गुण आणि 200 गुणांची लेखी परीक्षा होईल. त्याचबरोबर आवश्यकता भासल्यास लेखापालनी सहाय्यक या पदाची टायपिंग परीक्षासुद्धा घेण्यात येईल. अधिक माहितीसाठी ही तुम्ही जाहिरात अधिकृत वेबसाईटवरून पाहू शकता किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, या लिंकमध्ये सुद्धा तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. अद्यापही तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारच्या नोकरीविषयक नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.